श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या आहे आणि या वर्षाची ही शेवटची अमावस्या आहे. आणि सोमवती अमावस्येला या सहा चुका तुमच्या हातून जर घडल्या तर आयुष्यभर दुःख भोग हे संपणार नाही, दुःख भोगावं लागेल, दारिद्र्याचा घरामध्ये वास होईल होईल त्याचसोबत घरामध्ये भांडणे, कलह हे देखील निर्माण होतील. तर या ज्या सहा चुका आहेत त्या कोणत्या आहेत ज्या आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, ऐकायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचसोबत सोमवती अमावस्येचे व्रत केल्यामुळे कोणकोणते फायदे होतात, आयुष्य कशा प्रकारे बदलतं, आपल्याला त्यापासून काय भेटतं याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचसोबत ही पूजा कशी केली जाते, पिंपळाच्या वृक्षाखाली ही पूजा जी आहे ती संपन्न केली जाते, ती कशी केली जाते याबद्दलची संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अगोदरच अपलोड केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ देखील नक्की पहा. त्याची जी लिंक आहे ती मी याच व्हिडिओच्या खाली देईन की ज्यामुळे तुम्हाला ते पाहणं सोयीचं भे वाटेल. तर ही जी अमावस्या आहे ती एकोणतीस तारखेला म्हणजे रविवारी उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटांनंतर सुरू होणार आहे. त्याचसोबत दुसऱ्या दिवशी म्हणजे दर्शा अमावस्या, सोमवती अमावस्या ही उत्तर रात्री तीन वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार ही जी अमावस्या आहे ती रविवारी साजरी न करता सोमवारी साजरी केली जाणार आहे आणि त्यासाठीच याला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. सोमवती अमावस्येला दान करण्याला अतिशय म्हणजे अतिशय महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही दही, फळे, कपडे, गहू, शेंगदाणे असं जर दान केलं तर आपल्या पितरांना गती भेटते, म्हणजे जो पितृत्रास आहे तो कमी होतो, पितरांना मोक्ष भेटतो, त्यांच्या आत्म्याला स्वर्गप्राप्ती होण्यासाठी गतीही भेटत असते आणि ते आपल्याला चांगले शुभ आशीर्वाद देत असतात. त्याचसोबत आपल्या कोणत्या अशा चुका आहेत की ज्या सोमवती अमावस्येला टाळायच्या आहेत. आपण सोमवती अमावस्येला कोणी कितीही आग्रह केला तरी देखील पांढरा कोणताही पदार्थ खायचा नाही, कुणाच्याही घरचं खायचं नाही. कसं असतं, सोमवती अमावस्येला जे आहे ते वाईट शक्ती ज्या आहेत त्या अतिशय प्रबळ असतात. कारण आपल्याला सुद्धा माहीत आहे की महादेव जे आहेत ते स्मशानभूमीचे देव आहेत. आपल्याला मुक्ती ही प्रदान करण्यासाठी महादेवांच्या जवळ जातो प्रत्येकाचा आत्मा आणि ज्या ज्यावेळी आत्मा म्हणजे परलोकी जातो आणि ज्यावेळी माती असते त्या व्यक्तीची तिसरा असतो त्या दिवशी असं म्हणतात की साक्षात महादेव त्या स्मशानभूमीमध्ये येतात आणि त्याचं जे भस्म आहे ते आपल्या शरीराला लावतात, म्हणजे जेणेकरून त्या व्यक्तीला गती मिळण्यासाठी मदत होते. तर याच्यासाठी आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी चुकूनही स्मशानभूमीमध्ये जायचं नाही, कारण या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा जास्त असतो आणि भूत, पिशाच, वेताळ अशा शक्ती ज्या आहेत त्या आपल्याला घेरू शकतात. याच्यासाठी ही एक चुकी टाळायची आहे. त्याचसोबत सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणत्याही महिलेने केस धुवून मोकळे केस सोडून कुठेही असे तीन रस्ता असतो, ज्या ठिकाणी चौक असतो, चार रस्ते असतात किंवा ज्या ठिकाणी सुनसान जागा असते अशा ठिकाणी अजिबात जायचं नाही, हे देखील टाळायचं आहे. यामुळे देखील त्यांना अतिशय बिकट परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी मद्यपान, मांसाहार, मासे इत्यादी जे नॉनव्हेजचे पदार्थ आहेत ते देखील पूर्णपणे टाळायचे आहेत, अजिबात खायचे नाही. सोमवती अमावस्येचा उपवास केल्यामुळे आयुष्यामध्ये एक स्थिरता, लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होते. आयुष्यामध्ये आपल्याला कधीही विधवापण त्या लोकांना, त्या स्त्रियांना भोगावं लागत नाही. हे देखील सोमवती अमावस्येचं अतिशय खूप महत्त्व आहे या गोष्टीसाठी. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की तो व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला मी सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही जर पूजा केली तर त्या पूजेचं फळ तुम्हाला नक्की भेटेल. त्याचसोबत घरामध्ये शांतता हे राहणं गरजेचं आहे. या दिवशी तुम्ही जर चुकून देखील घरामध्ये भांडणं किंवा अशांतता ठेवली तर त्यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव हा वाढायला सुरुवात होतो. त्याचसोबत शुभ कार्य या दिवशी टाळायचं आहे, म्हणजे जसं की कोणतंही वाहन खरेदी करायचं नाही, वैवाहिक कार्य असू दे किंवा एखाद्या नवीन कार्याची सुरुवात असू दे, नवीन कामकाजाची सुरुवात असू दे, एखादी खरेदी असू दे, ती या दिवशी टाळायची आहे. सोमवती अमावस्ये दिवशी तुम्ही जास्तीत जास्त करून सेंधय मीठ जे आपण म्हणतो ते खरेदी करू शकता, तुरटी खरेदी करू शकता. सेंधय मीठ जे आहे ते आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये <clears throat> असं फेकायचं आहे आणि नंतर दोन तासानंतर झाडू मारायचं आहे. यामुळे घरामध्ये जी ओरा असते ती पूर्णपणे क्लीन होते, घरामधली जी वाईट शक्ती असते ती पूर्णपणे बाहेर जाण्यासाठी मदतही भेटत असते. त्याचसोबत सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर मोठे समुद्री मीठ आपल्या एखाद्या काचेच्या बाउलमध्ये ठेवायचं आणि ज्या ठिकाणी जास्त माणसांची रहदारी आहे, ज्या ठिकाणी तुमच्या घरातील माणसे जास्त बसतात, व्यक्ती जास्त बसतात अशा ठिकाणी ठेवायचं आहे. टॉयलेटमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. मात्र आपला जो हॉल आहे, जी ज्या ठिकाणी आपली मुलं अभ्यासाला बसतात अशा ठिकाणी देखील ठेवायचं आहे. यामुळे मुलांचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे जे आपण म्हणतो पूर्णपणे एकाग्रता ती त्यांची तयार होते अभ्यासाच्या प्रती आणि ते अभ्यास खूप चांगला करतात. त्याचसोबत ही जी अमावस्या आहे ती पूर्वजांच्यासाठी समर्पित आहे. याच्यासाठी आपल्याला थोडा का असा असेना, म्हणजे जो आपण म्हणतो शिदा ब्राह्मणांना आपण दान करत असतो, त्यामध्ये गव्हाचं पीठ असतं, तांदूळ, नंतर हरभरा डाळ, गूळ असं दान तुम्ही या दिवशी करायचं आहे की ज्यामुळे आपल्या पितरांना शांतता लाभायला सुरुवात होते आणि साहजिकच ज्यावेळी आपले पित्र संतुष्ट असतात त्यावेळी आपल्या घराचं चांगलं व्हायला सुरुवात ही होत असते. तर हे जे काही नियम आहेत हे आपल्याला कटाक्षानं पाळणं गरजेचं आहे. सर्वात मोठा नियम सांगायचा म्हटलं तर आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी कुणाच्याही घरचं परान्न खायचं नाही, कुणाच्याही घरचा चहा पाणी वगैरे असं घ्यायचं नाही. तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर तुम्ही एखाद्या स्वामी सेवेकऱ्याच्या घरचं खाऊ शकता, मात्र ते देखील टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. कसं असतं, जर समजा मला पितृत्रास नसेल आणि तुम्हाला पितृत्रास असेल, मी तुमच्या घरी येऊन जर खाल्लं तर त्या पितरांचा त्रास मला देखील भोगावा लागतो, मला देखील तो त्रास व्हायला सुरुवात होतो. बऱ्याच वेळा पाहिलं असेल तुम्ही की अचानक अमावस्येच्या दिवशी तुम्ही एखाद्या घरचं खाल्लं असेल आणि तुमची तब्येत अचानक बिघडली असेल तर त्याचं कारणच हे असतं की आपण ज्यांना पितृत्रास आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये दोन नंबरचा पैसा येतो, सत्कर्मी जे म्हणजे सत्कर्म कुणीही करत नाही, दानधर्म करत नाही, अशा व्यक्तीचं अन्न टाळायचं असतं. अशा व्यक्तीचं जर अन्न नाही टाळलं तर त्याचा त्रास हा आपल्याला भोगावा लागत असतो. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.